जय शिवराय मंडळी. ही माझी आई आणि मी. माझ्या येसून आली कापूस. माझ्या आईनं गाठोडे बघा, हे मी जे बसलो आहे सकाळपासून आली आणि ते गाठोडं किती मन कापूस असला, सहा सात मन एकटीनं कापूस असला. आता चार वाजले, आता मी आलो तूर बांधाले. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ पाहत जा माये, व्हिडिओ कमी पाहून राहिले, व्ह्यू कमी येऊन राहिले बरं, पाहून कमी राहिले तुम्ही. भरपूर लोक कमी पाहून राहिले व्हिडिओ. काहून रे बा, काय झालं, काही बयकवलं का म्या तुमचं? सांग ना, असं गोष्ट आहे त्याला सांग ना, दोन गोष्टी समजून सांग ना, नाही त्याच्या मी भांडण करन बम. हे व्हिडिओ पाहून नाही राहिले माये. सांग दोन गोष्टी समजून सांग.
पाच रे बाळ याची हिडो बांधून घालतो म्हणते नाही तर.
त्याला भांडण करन मी तुमच्या संग. तुम्ही व्हिडिओ पाहत नाही तर बनवणं बनवणं बंद मारून देईन. तुम्ही व्हिडिओ नाही पाहत तर बनवणं बंद मारून देईन. कारण तुम्ही व्हिडिओ पाहान तर बनवन, नाही तर बनवत नाही. कारण डोकं लय गरम झालं माया. तुम्ही व्हिडिओ पाहत नाही माये, काही नाही. आला तर त्याचा ढकलून एखाद्या नंग्या बाईचा, एखाद्या नंग्या पोट्टीचा, एखाद्या पोट्टी साधी पोट्टीचा व्हिडिओ आला असता, तिने कपडे वरतं करू दे, हे करू दे, ते दाखवू दे, ते ते आवडते तुम्हाला. आणि एखाद्या शेतकऱ्याच्या पोराचा, गरीबाचा पोराचा व्हिडिओ आला का तुम्ही पाहत नाही. काहून बोर मारतो काय मी? म्हणजे चांगलं सांगतो म्हणून तुम्हाला वाईट वाटले वाटते काय? मग वाईट सांगावं तेव्हा तुम्हाला चांगलं वाटन का? उलट्या दिमागाच्या तुम्ही. अरे काही समजत नाही मला तुमचं. व्हिडिओ पाहत ना, काही नाही पाहत. अरे गरीबाचं लेकरू आहे, शेतकऱ्याचं लेकरू आहे, समोर गेलो पाहिजे, त्याचे व्हिडिओ पाहिले पाहिजे आपण. व्हिडिओ कोणासाठी बनवतो मी? माझ्यासाठी बनवतो काय का तुमच्यासाठी बनवतो? आता झगडा होईन आपला अशानं, तुम्हाला सांगतो झगडा होईन. दोन गोष्टी सांगून देऊ आई, गरम झाला माणूस. सांग ना, निसा तंबाखूच खाता का? निसता भारत स्वतंत्र करतो. हे बाई सव्वीस जानेवारी आली का इले तंबाखाच्या धुन राहते, नुसती तंबाखू खात राहते, नुसती भारत स्वतंत्र करत राहते. आता चोळून राहिली तंबाखू ते, आता भारत स्वतंत्र झाला तिचा. अशी कंडिशन आहे या बाईची, काही समजून राहिली नाही. डोळ्यात माया राजो, तूर सोंगाच्या वेळेस मंगाशी गेलो तर डोळ्यात पा लाला दुसरा डोया, हे पा
काय कर.
हे पा, हे लाल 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 झाला. तूर सोंगाले गेलो तर शेंग लागले, काय लागली, डोळ्यातून पाणी होऊन राहिलं माया. पा डोळ्यात हे असं दुखून राहिला हा, का सांगू. आणि एवढ्या मेहनतीनं व्हिडिओ बनवतो मी तुमच्यासाठी, तुम्ही व्हिडिओ पाहत नाही तर व्हिडिओ बनवणं सोडून देईन बा. आ तुम्ही मी एवढा व्हिडिओ मेहनतीनं बनवतो, कायसाठी बनवतो? का तुमच्यासाठी बनवतो ना? मग व्हिडिओ मी तुमच्यासाठी मेहनतीनं बनवतो, मग तुम्ही पाहत काऊन नाही?
अबे तुम्ही सांगा मला दोन गोष्टी का युवराज या तू नंगा होऊन व्हिडिओ बनव, कपडे सोडून टाक, नंगा होऊन व्हिडिओ बनव तेव्हा पान. अरे दादा, महामानवाच्या विचारात चालणारा माणूस आहे मी. हा, महामानवाच्या विचारात चालणारा माणूस आहे. आई बहीण म्हणून मी व्हिडिओ बनवतो. तुम्ही माय मायबाप आहात, बहीण आहात, लहान बहिणी आहे, मोठ्या बहिणी आहे, काका आहे, मामा आहे, तुम्हीच तर माझे सगळेजण आहे, सगळंच तुम्ही नातक होत आहे, तरी तुम्ही माझा व्हिडिओ बघत ना. हा, असा काय गुन्हा केला म्या? लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, कमेंट करत नाही, काही नाही. झगडा होऊन जाईन आता आपला. अशानं झगडा झाला तुम्हाला सांगतो मी, झगडा झाला भाऊ झाला ना, मी बोलणार नाही कधीच तुमच्या संग. तुम्हाला सांगू सांगू थकलो मी. अरे तीन चार दिवस झाले पाहून नाही राहिले तुम्ही व्हिडिओ. मी व्हिडिओ पाहून राहिलो, अरे मी म्हणतो कोण नाही पाहून राहिले व्हिडिओ, असं काय ऐकलं बापा? अरे काय झालं ते सांगा. हा, ते होऊन राहिलं नाही तुमचे कोण? अरे सांगा ना मला कमेंटवर का युवराज हा अशा पद्धतीचे व्हिडिओ बनव, तशा पद्धतीचे व्हिडिओ बनव, सांगा ना कमेंटवर. काहून सांगू शकत नाही का लेकराले? अरे सांगा ना मला क कमेंटवर सांगा ना, नाही झगडा होऊन जाईल अशा ना. व्हिडिओ बनवणं बंद मारून देईन मी. म्हणान का आता काही तुम्हाला व्हिडिओ आवडून राहिले नाही, तुम्हाला पाहिजे रंगारंगाचे व्हिडिओ, आपण काही बनवू शकत नाही भाऊ. मी वारातच बनवू शकतो, कारण मापाशी मोठं ताजमहाल नाही आहे, मोठा स्टुडिओ नाही आहे की मी बनवा तिथं बचल बचल करा. नाही, जे रियालिटी आहे, जे रियालिटी आहे, कळलं का? जे रियालिटी आहे रियालिटी आहे. मी कोणाला असे दाखवत नाही दिखावा, मी रियालिटी दाखवतो. मी शेतकऱ्याचं पोरगा लागण वार करतो दोन एकर, त्याच्या भरोश्यावर खातो. व्हिडिओ म्हणून हा मनोरंजन आहे आणि समाज समाज सुधारक आणि एक म्हणजे माझ्या आई बहिणी, माझे मोठे भाऊ, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी बोध देतो माझ्या व्हिडिओच्या मार्फत. आणि तुम्ही व्हिडिओ पाहत ना तर व्हिडिओ बंद देईन करून. थांब ना, चालली कुठं? थांब, जाऊ नको कुठंच.
नाही कापूस नाही तू.
काय कापूस असो भांडण झालं, भांडण करून राहिलो मी त्याच्या संग, तू तूच कापूस चालली? हा,
मग
जाऊ नको, जात नाही,
मला कापूस येतो भाऊ.
जायचं नाही. हे व्हिडिओ पाहून राहिले माये, फॉलो करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, काहीच करत नाही.
अरे बा, याच्या ही डोले फॉलो करा, प्राईस जास्त करत जा, कमेंट करत जा, लाईक करा, शेअर करा.
हा, कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा,
तुम्ही लिहून सन्या याले पाठवत.
हा पाठवत जा, म्हणजे माझं मन शांत लागते. अहो झोप लागत नाही. तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ पण पाहता ना माये, तेव्हा दिवशी झोप लागते मला. तुम्ही व्हिडिओ पाहिला नाही तर मला झोप लागत नाही असं मन करते. फोडून टाका फो डोक्स, फोन नाही हो, डोक्स म्हटलं, फोडून टाका डोक्स, बस विषय मोकळं करून टाका. हा, सांगू सांगू थकतो हो तुम्हाला. वाचा व्हिडिओ, कळलं काय? जय जवान जय किसान. चाले ते कापूस चाले. आता मी बांधतो पेंड्या तुरीच्या. कोण करण माशिवाय मलाच करावं लागते, आता मलाच करावं लागते, उद्या मलाच करावं लागते, त्याच्यापेक्षा आताच करून घेतो. ठीक आहे भाऊ. जय जवान जय किसान, जय भीम, जय शिवराय.